नमस्कार. आजच्या वृत्तपत्रावर नजर टाकली तर एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसते.
हां.
जग आणि भारत दोन्ही एका मोठ्या म्हणजे एका मोठ्या स्थित्यंतरातून जात आहेत.
खरंय.
तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा the economic times हा फक्त बातम्यांचा संग्रह नाहीये, तर बदलत्या जागतिक समीकरणांचा, आर्थिक आव्हानांचा आणि आपल्या देशांतर्गत राजकारणाचा एक आरसा आहे असं मला वाटतं.
नाही, अजिबात नाही. अगदी बरोबर. आणि आज आपण याच आरशात जरा आत डोकावून बघणार आहोत.
हो, या बातम्यांमधले छुपे धागेदोरे शोधणार आहोत आणि या सगळ्याचा आपल्यासाठी नेमकं काय अर्थ आहे हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
करूया.
सगळ्यात मोठी आंतरराष्ट्रीय बातमी पहिल्या पानावरच आहे. India Germany seal nineteen deals. Bharat आणि जर्मनीमध्ये संरक्षण, तंत्रज्ञान, खनिज या सगळ्या क्षेत्रात नऊ वीस करार झाले आहेत.
हो.
वरवर पाहता ही एक खूप मोठी आणि सकारात्मक बातमी वाटते, पण यात अजून काही आहे का?
नक्कीच आहे. हे जे एकोणीस करार आहेत ना, ते फक्त एक आकडा नाहीये. ही एका मोठ्या धोरणात्मक बदलाची सुरुवात आहे.
अच्छा.
गंमत बघा, त्याच बातमीच्या खाली जर्मन नेते फ्रिड्रिक मर्झ यांचे एक वक्तव्य आहे.
हो, मी पाहिलं ते. मर्स फ्लॅग्स रायझिंग प्रोटेक्शनिझम.
बरोबर, जिथे ते भारताला आयात शुल्क कमी करण्याचं आवाहन करतायत. म्हणजे एकाच वेळी मैत्रीचा हात पुढे करायचा
आणि त्याचवेळी आपल्या बाजारपेठेत जास्त प्रवेश मिळावा यासाठी दबावही टाकायचा.
अगदी. हे नातं किती गुंतागुंतीचं आहे हे यातून स्पष्ट होतं. सरळ नाही आहे.
हम्म म्हणजे हे सहकार्य सरळ रेषेतलं नाही. आणि याला जोडूनच एक लेख आहे, अ शेअर्ड जर्मनी व्हिजन. तो हरित हायड्रोजन आणि स्वच्छ ऊर्जेवर भर देतोय. हे जर्मनीसाठी एवढं महत्वाचं का झालंय अचानक?
याच्या मुळाशी आहे चीन.
ओके.
दोन्ही देशांना चीनवरचं आपलं अवलंबित्व कमी करायचं आहे, ज्याला आजकाल डी रिस्किंग असं म्हणतात.
हां, डी रिस्किंग.
तंत्रज्ञान विकायचंय आणि भारताला ते तंत्रज्ञान वापरून आपलं उत्पादन क्षेत्र वाढवायचंय. ही ग्रीन स्ट्रॅटेजी म्हणजे दोघांसाठीही एक विन विन सिच्युएशन आहे.
विन विन कशी?
जर्मनीला एक नवी मोठी बाजारपेठ मिळतेय आणि भारताला चीनला पर्याय म्हणून स्वतःला उभं करण्याची एक मोठी संधी मिळतेय. चायना प्लस वन ही आता फक्त एक रणनीती नाही राहिली.
तर ती एक गरज बनली आहे.
अगदी बरोबर.
आणि हा ट्रेंड मला वाटतं फक्त जर्मनीपुरता मर्यादित नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
कारण याच पानावर इराण युद्धासाठी तयार असल्याची बातमी आहे, तर दुसरीकडे जपानही चीनवरचं अवलंबित्व कमी करतोय. सगळीकडेच एक प्रकारची अस्थिरता आहे.
तुम्ही अचूक मुद्दा पकडलाय. इराणमुळे मध्यपूर्वेत तणाव आहे, ज्यामुळे साहजिकच तेलाच्या किमती वाढतायत.
हम्म.
जपान आणि दक्षिण कोरियासारखे देश चीनच्या आक्रमकतेमुळे पर्यायी पुरवठा साखळी शोधत आहेत.
या जागतिक पटावर भारत एका खूप महत्त्वाच्या ठिकाणी उभा आहे.
एक विश्वासार्ह भागीदार म्हणून.
एक विश्वासार्ह भागीदार म्हणून सगळे देश भारताकडे बघत आहेत. त्यामुळे जर्मनीसोबतचे हे करार म्हणजे या मोठ्या जागतिक बदलाचा एक छोटा पण अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
आणि या जागतिक घडामोडींचा थेट परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होतो. पहिल्या पानावरची महागाईची बातमी तेच दाखवतीये. Retail inflation hits three month high of one point three percent in December. हा आकडा तसा छोटा वाटतो.
हो, आकडा छोटा आहे, पण त्याची दिशा महत्वाची आहे.
दिशा म्हणजे?
म्हणजे बघा, रिझर्व्ह बँकेसाठी महागाई एक पॉईंट तीन टक्के आहे की एक पॉईंट पाच टक्के यापेक्षा ती वाढतीये की कमी होतीये हे जास्त महत्वाचं असतं.
अच्छा.
अन्नधान्याच्या किमती कमी झाल्यामुळे मुख्य महागाई नियंत्रणात आहे, पण तरीही ही जी किरकोळ वाढ आहे ना, ती आरबीआयला व्याजदर कमी करण्यापासून रोखू शकते.
आणि याचा थेट परिणाम आपल्या गृहकर्जाच्या आणि गाडीच्या कर्जाच्या हप्त्यांवर होऊ शकतो.
बरोबर.
मला इथे एक गोष्ट थोडी विचित्र वाटतीये. एका बाजूला महागाई वाढतीये, पण त्याचवेळी सरकारचा कर महसूल, म्हणजे बातमी सांगते, net direct tax mop up rises eight point eight percent. तो आठ पॉईंट आठ टक्क्यांनी वाढलाय. या दोन्ही गोष्टी एकाच वेळी कशा काय घडतायत?
हा खूप चांगला प्रश्न आहे. यातून अर्थव्यवस्थेचं एक दुहेरी चित्र समोर येत आहे.
दुहेरी चित्र.
हो. कर महसूल वाढतोय कारण संघटित क्षेत्रात, म्हणजे मोठ्या कंपन्यांमध्ये आणि पगारदार वर्गात आर्थिक व्यवहार चांगले सुरू आहेत. कंपन्या नफा कमवत आहेत, लोक खर्च करत आहेत.
ठीक आहे.
पण महागाई वाढतीये कारण सामान्य माणसाच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू महाग होत आहेत, ज्याचा परिणाम असंघटित क्षेत्रावर जास्ती होतो.
म्हणजे अर्थव्यवस्था एकाच वेळी दोन वेगवेगळ्या वेगाने चालली असं म्हणायचंय का?
अगदी तसंच. सरकारकडे पैसा येतोय, पण सामान्य माणसाच्या खिशाला कात्री लागतीये.
आणि या चित्राला जोडून व्यापाराच्या बातम्या आहेत. U K E U apparel cos look to stitch up deals आणि British Columbia looks to boost trade ties. या बातम्या पण त्याच चायना प्लस वन धोरणाकडे बोट दाखवतायत का?
हो, पण यात एक नवीन पैलू आहे. युरोपियन कंपन्यांसाठी मुद्दा केवळ चीनवरचं अवलंबित्व कमी करण्याचा नाहीये.
मग अजून काय आहे?
दोन हजार सव्वीस पासून युरोपमध्ये नवीन कार्बन नियम लागू होणार आहेत, ज्यामुळे त्यांना पर्यायी आणि ग्रीन उत्पादन स्रोत शोधणं भाग पडणार आहे.
ओके.
आणि तिथेच भारताला एक मोठी संधी आहे.
आणि कॅनडाचं काय? British Columbia?
त्याचप्रमाणे कॅनडातील ब्रिटिश कोलंबियासारखं राज्य थेट भारताशी संबंध वाढवू पाहत आहे, कारण त्यांना त्यांच्या नैसर्गिक संसाधनांसाठी, म्हणजे लाकूड आणि डाळी, एक मोठी आणि स्थिर बाजारपेठ हवी आहे. हे देश आता राष्ट्रीय स्तरावरील करारांची वाट न पाहता थेट राज्यांशी आणि कंपन्यांशी संबंध जोडत आहेत.
इंटरेस्टिंग. अर्थव्यवस्थेतील ही आव्हानं आणि संधी थेट शेअर बाजारात कशी उमटतायत? म्हणजे गुंतवणूकदार या सगळ्याकडे कोणत्या नजरेने बघत आहेत? कारण मथळा म्हणतोय, "Markets choppy, investors play safe and smart with flexi cap bets."
बाजारात सध्या गोंधळाची स्थिती आहे, म्हणजे चॉपी मार्केट आहे.
हम्म.
एका बाजूला जागतिक तणाव आहेत, महागाईची चिंता आहे, पण दुसऱ्या बाजूला भारतीय कंपन्यांची कामगिरी चांगली आहे.
मग अशा वेळी गुंतवणूकदार काय करतात?
ते फ्लेक्सीकॅप फंडांचा मार्ग निवडतात.
Flexi cap.
हा, हे म्हणजे एका अशा बुफेसारखं आहे जिथे तुम्हाला स्टार्टर्स, मेन कोर्स आणि डेझर्ट सगळं थोडं थोडं चाखायला मिळतं.
सोपं उदाहरण आहे.
फ्लेक्सीकॅप फंड मॅनेजर बाजाराच्या स्थितीनुसार लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये गुंतवणूक कमी जास्त करू शकतात, ज्यामुळे धोका विभागला जातो.
पण फ्लेक्सी कॅपमध्ये गुंतवणूक करणे हे खरंच स्मार्ट आहे की केवळ एक बचावात्मक पाऊल आहे? म्हणजे अशा वेळी गुंतवणूकदार मोठी संधी गमावू शकतात का?
ही धोक्याची दुसरी बाजू आहे. फ्लेक्सी कॅप तुम्हाला सुरक्षितता देतं, पण कदाचित मिड कॅप किंवा स्मॉल कॅपमध्ये मिळणारा जो मोठा परतावा असतो तो तुमच्या हातून निसटू शकतो.
हम्म.
म्हणूनच याच बातमीसोबत एच सी एल टेक्नॉलॉजीच्या चांगल्या निकालांची आणि एन एस सीच्या येऊ घातलेल्या I P ओची बातमी महत्वाची ठरते.
हो, एन एस सीचा I P O, तो बाजारासाठी खूप मोठा मैलाचा दगड आहे असं म्हणतात.
नक्कीच.
तो बाजारासाठी इतका महत्वाचा का मानला जातोय? याचा रिटेल गुंतवणूकदारांवर काय परिणाम होईल?
विचार करा, देशातील सर्वात मोठं स्टॉक एक्सचेंज स्वतः शेअर बाजारात लिस्ट होत आहे.
बरोबर.
हे भारतीय भांडवली बाजाराच्या परिपक्वतेचं लक्षण आहे. यामुळे एन एस सीच्या कामकाजात अधिक पारदर्शकता येईल आणि रिटेल गुंतवणूकदारांसाठी हे म्हणजे थेट भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीमध्ये भागीदार होण्याची संधी आहे.
पण त्याचवेळी बाजारात सावधगिरीचा इशारा देणारी पण एक बातमी आहे, Unsecured loans concentration of biz a risk to Indian banking.
हो, आणि ही बातमी जरा चिंताजनक आहे.
असुरक्षित कर्ज म्हणजे नक्की काय आणि त्याचा धोका नेमका कसा आहे?
असुरक्षित कर्ज म्हणजे पर्सनल लोन, क्रेडिट कार्डवरची कर्ज.
ज्यासाठी कोणतंही तारण ठेवलेलं नसतं.
अगदी बरोबर. रिझर्व्ह बँकेची चिंता खरी आहे, कारण गेल्या एका वर्षात अशा कर्जांमध्ये तब्बल बावीस टक्के वाढ झालीय.
बापरे, बावीस टक्के?
हो, जी गृहकर्जांच्या वाढीच्या जवळपास दुप्पट आहे.
मग हे चांगलं आहे की वाईट?
हे अर्थव्यवस्थेसाठी एकाच वेळी चांगलं आणि वाईट दोन्ही आहे. चांगलं कारण लोक खर्च करतायत, ज्यामुळे मागणी वाढते. पण वाईट कारण जर आर्थिक परिस्थिती बिघडली आणि लोक हे हप्ते भरू शकले नाहीत.
हम्म, तर बँकांचं एन पी ए वाढणार, बुडीत कर्ज.
बरोबर, तर बँकांची बुडीत कर्ज वेगाने वाढू शकतात. यावर आरबीआय लक्ष ठेवून आहे आणि गरज पडल्यास ते नियम अधिक कठोर करू शकतात.
म्हणजे आर्थिक आघाडीवर जशी जागतिक समीकरणं गुंतागुंतीची आहेत, तशीच देशांतर्गत आव्हानंही कमी नाहीत. बरं, आता आपण देशाच्या राजकारणाकडे वळूया. केरळ आणि तामिळनाडू दोन्ही दाक्षिणात्य राज्यांमधील राजकीय परिस्थितीवर मोठे लेख आहेत.
हो, आणि दोन्ही खूप महत्वाचे लेख आहेत.
पहिला आहे A High Stakes Contest Amid Kerala's Shifting Political Sands आणि दुसरा Dravidian Battle Widens into a Triangular Fight.
या दोन्ही राज्यांमध्ये एक समान आणि खूप मोठा राजकीय बदल घडतोय. तिथलं राजकारण आता बुद्धिबळाच्या पटासारखं झालंय, जिथे पूर्वी फक्त पांघरे आणि काळे मोहरे असायचे.
हां.
पण आता भाजपने तिसऱ्या रंगाचा मोहरा आणून संपूर्ण खेळच बदलून टाकला आहे.
इंटरेस्टिंग. केरळमध्ये हे कसं दिसतंय?
केरळमध्ये पारंपरिक लढत काँग्रेसच्या नेतृत्वाखालील युडीएफ आणि सत्ताधारी एलडीएफ यांच्यातच असायची.
हो, तेच समीकरण आहे कित्येक वर्ष.
पण आता भाजप तिथे ख्रिश्चन समुदायाला आकर्षित करून स्वतःसाठी जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे ती पारंपरिक मतविभागणी धोक्यात आली आहे.
आणि तामिळनाडूमध्ये? तिथे तर डीएमके आणि ए I A D M K या द्रविडियन पक्षांचीच मक्तेदारी होती.
होती. तामिळनाडूमध्ये डीएमके आणि एआयएडीएमके या दोन पक्षांभोवतीच राजकारण फिरायचं. पण आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष अण्णामलाई यांच्या आक्रमक प्रचारामुळे
आणि त्यांनी ए I A D M K सोबतची युती तोडली आहे.
हो, त्यामुळे भाजप एक स्वतंत्र आणि तिसरा पर्याय म्हणून समोर येत आहे. ते थेट द्रविडियन विचारसरणीला आवाहन देत आहेत. हे दोन्ही लेख दक्षिणेकडील राजकारणातील एका मोठ्या बदलाचे संकेत देत आहेत.
जिथे एक राष्ट्रीय पक्ष प्रादेशिक समीकरणांना मुळापासून बदलण्याचा प्रयत्न करत आहे.
अगदी.
राजकारणाकडून आता आपण थेट लोकांच्या आरोग्याशी संबंधित धोरणाकडे येऊया. एक महत्त्वाची बातमी आहे. In the new vaccination schedule, signs of bigger changes to come. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात बदल होतोय. हे तर चांगलंच आहे ना? मग यात वादाचा मुद्दा काय आहे?
हो, सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हे एक मोठं आणि सकारात्मक पाऊल आहे, यात शंका नाही.
हं.
राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात टायफॉइड आणि रोटाव्हायरस यांसारख्या नवीन लसींचा समावेश केल्याने लाखो मुलांचे प्राण वाचतील.
मग वाद कशावरून आहे?
पण या लेखात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे, तो म्हणजे केंद्र राज्य संबंधांचा.
अच्छा.
काही राज्यांचा असा दावा आहे की केंद्राने त्यांच्याशी पुरेशी चर्चा न करता हे निर्णय त्यांच्यावर लादले आहेत. आरोग्य हा राज्यांचा विषय आहे, त्यामुळे अशा धोरणांमध्ये त्यांची भूमिका काय असावी, हा यातला कळीचा मुद्दा आहे.
म्हणजे एका बाजूला चांगली आरोग्य सुविधा आणि दुसऱ्या बाजूला संघराज्य पद्धतीतील तणाव.
बरोबर. आणि या संदर्भात बंगालमध्ये निपाह विषाणूचे दोन संशयित रुग्ण आढळल्याची बातमी आहे, जी आपल्याला वास्तवाची जाणीव करून देते.
अगदी. ही बातमी आपल्याला आठवण करून देते की सार्वजनिक आरोग्यासमोरील आव्हानं किती गंभीर आणि कायमस्वरूपी आहेत.
खरंय. एकीकडे आपण लसीकरणाचा विस्तार करून जुन्या आजारांवर मात करत आहोत, तर दुसरीकडे निपाहासारखे नवीन आणि धोकादायक विषाणू कधीही डोकंवर काढू शकतात. याचा अर्थ आपली आरोग्य व्यवस्था सतत सतर्क आणि तयार असणं किती गरजेचं आहे, हेच यातून अधोरेखित होतं.
तर आजच्या या सगळ्या बातम्या पाहिल्यावर एक व्यापक चित्र समोर येतंय. जागतिक स्तरावर देश चीनला पर्याय शोधत आहेत आणि भारताला महत्त्व देत आहेत.
हं.
देशाची अर्थव्यवस्था एकाच वेळी प्रगती आणि आव्हानांना तोंड देत आहे. शेअर बाजार सावध आहे आणि देशाचं राजकारण, विशेषतः दक्षिणेत, एका नव्या वळणावर आहे.
या सगळ्यामागे एक समान धागा आहे जो आपण सुरुवातीला बोललो होतो.
कोणता?
तो म्हणजे बदलांशी जुळवून घेणं, ॲडॅप्टेशन.
जर्मनी आपली पुरवठा साखळी बदलत आहे. गुंतवणूकदार बाजारातील अस्थिरतेनुसार आपली रणनीती बदलत आहेत.
राजकीय पक्ष नवीन निवडणूक समीकरणांशी जुळवून घेत आहेत आणि सरकार व्यापार आणि आरोग्यविषयक धोरणे बदलत आहे.
सरकार? बरोबर. प्रत्येक क्षेत्रात एका मोठ्या स्थित्यंतराची ही लक्षणं आहेत.
हम्म.
आजच्या या चर्चेतून एक विचार करण्यासारखा प्रश्न पुढे येतो.
बोला.
एकीकडे अमेरिका, जर्मनी, जपान यांसारख्या जागतिक शक्ती भारताला त्याच्या आर्थिक आणि सामरिक क्षमतेमुळे जवळ करत आहेत, त्याला भागीदार बनवू इच्छित आहेत.
हो.
तर दुसरीकडे देशांतर्गत राजकीय आणि सामाजिक स्थितीत मोठे बदल घडत आहेत, जे आव्हानात्मक असू शकतात.
हम्म.
विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भारत या प्रचंड बाह्य संधी आणि या गुंतागुंतीच्या अंतर्गत परिवर्तनांमध्ये संतुलन कसं साधेल?
हम्म. हा मोठा प्रश्न आहे.
या दोन्ही गोष्टींना एकत्र घेऊन पुढे जाणं हेच भारतापुढील सर्वात मोठं आव्हान आणि संधी असेल.
नक्कीच, एक महत्त्वाचा विचार तुम्ही मांडला आहे. तर जर तुम्हाला आमचे हे विश्लेषण आवडले असेल, तर कृपया आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सखोल चर्चेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.